कुठेतरी आपण टिप्पणी करतो त्याची आणि तुमच्या दिमागामध्ये बघतो. ओ हो हो, त्या ठिकाणी क्लास दर्जाचा स्ट्रोक आहे, अप्रतिम या ठिकाणी बाय बॅटिंग देखील केली जाते साईच्या माध्यमातून. तो चर्चेमध्ये का खेळाडू राहिलाय हे असं उदाहरण मैदानाच्या आतमध्ये तुम्हाला बघायला मिळत आहे. ऋषी हा खेळाडू देखील तितकाच विद्वान आहे. पहिले चेंडू टाकला, खोलवरची गोलंदाजी, सिंगल धाव मिळते. डिक्लेअर यष्टी रक्षकाने पुन्हा एकदा काम तमाम केलेलं नाहीये, इथे सिंगल धाव मिळते. म्हणजे जिथे जाल तिथे मात्र नशीब साथ देत नाहीये सुजलचा. एक सिंगल पुन्हा एकदा पाहायला मिळेल. सिंगल आणि सिंगल अशाच प्रकारचा खेळ सादर केला जातोय. म्हणजे आता सुजल हा खराब क्षेत्ररक्षक नाहीये, तो ज्याच्याकडे पोटेन्शियल चांगलं आहे, चांगला क्षेत्ररक्षक देखील आहे, परंतु आज त्याचा दिवस कुठेतरी खराब बघायला मिळतोय. पुन्हा एकदा यष्टीरक्षक चेंजेस, अजयला पाठवलं गेलं, सुजलला समोरच्या क्षेत्रामध्ये पाठवलंय आणि क्षेत्ररक्षण करत असताना चेंजेस आहेत सातत्याने. Changes catches win the matches, पकडा कॅच आणि जिंका मॅच, सोडा कॅच आणि हारा मॅच. क्रॉस लाईन, 4 मिळतील. साईच्या बॅटमधून आला या ठिकाणी प्रहार, धावा मिळाला 4, आलाय चौकार. 4 धावा, काय क्लास, लजी स्ट्रोक, बॅटिंग मात्र उच्च दर्जाची. शॉर्ट ऑफ लेंथची डिलिव्हरी, प्रॉपर टायमिंग आहे, एक सिंगल धाव मिळते. धावसंख्या 8 वरती. षटकातील शेवटचा चेंडूचा खेळ शेष आहे, एक चेंडूचा खेळ बाकी आहे. अंतिम मुकाबला आणि इथे तुम्ही पाहताय तर आता अजय तूने क्या किया, दुसरं जीवनदान मिळाले साईला आणि षटकाचा खेळ संपताच धावसंख्या तुम्ही पाहताय 9 या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय. अशाच प्रकारची सरासरी मेंटेन झाली तर 27 पर्यंत धावा जाऊन पोहोचतील. साईला दुसरं जीवनदान मिळालंय, या जीवनदानचा फायदा मात्र तो घेईल का? पुन्हा एकदा ऑफस्टंपच्या बाहेर एक सिंगल धाव घेतली जाईल. यशस्वीरित्या सिंगल धाव मिळाले आणि त्याचबरोबर धावसंख्या 10 वरती. दुसरा षटक प्रशांत टाकतोय. पंचांनी नो बॉल घोषित केलाय. तिथे थोडीशी फ्लाईट होती, नो बॉल आहे. एका रेषाच्या स्वरूपातला या ठिकाणी धावा. येणारा पुढचा चेंडू over the wicket Prashant. Short delivery, पुन्हा सिंगल धाव घेतली जाते. म्हणजे साईनं चांगलंच खेळ आहे, गोलंदाजाचं माइंड रीड करणारे या ठिकाणी गोलंदाजी ते देखील करतायत. बॅकफूट पंच आहे, या फटक्याला तर एक ब्रह्मास्त्र म्हटले जातं. बॅकफूट पंच केला तिथे साईच्या साह्यानं आणि अशाच फटक्यांची आवश्यकता. कौशिक देखील तेच सांगतोय, ऍब्सोल्युटली राईट, अगदी तुम्ही छान खेळताय हे सांगण्याचा प्रयत्न मात्र कौशिक देखील करतील, परंतु साई चांगल्याच फॉर्म मध्ये दिसतोय. क्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न तुम्ही बघाल. धावसंख्या खूप साऱ्या वेगाने पुढे सरकेल 14 या आकड्यावरती. शेवटच्या 2 चेंडूचा खेळ अजून देखील शेष आहे. सिंगल धाव पुन्हा एकदा घेतले गेले, धावसंख्या 15. आता शेवटचा चेंडू शिल्लक आहे, शेवटचा एक चेंडू शिल्लक असताना ऑफस्टंपच्या खूप बाहेरचा चेंडू.
आणि पुन्हा एकदा एक सिंगल. षटक क्रमांक 2चा खेळ संपतात. धावसंख्या 17 या आकड्यावरती. 17 धावा धावफलकावरती आहेत. पहिल्या 6 मध्ये 9, पुढच्या 6 मध्ये 8. आता पुढचा चेंडूवर पहिल्या चेंडूला सन्मान दिला. हे चांगलं क्रिकेट म्हणावं लागेल. पॉझिटिव्ह क्रिकेट खेळलं जात आहे आणि हेच क्रिकेट तर चांगलं आहे. एखादा बॅटरचं सेट असेल त्याला स्ट्राईक देणं, स्ट्राईक रोटेट करणं हे एकदा एकंदरीत चांगलं आपल्याला बघायला मिळतं आणि हे अगदी योग्य डिसिजन आकाशच्या माध्यमातून खेळलं गेलंय. साथीदार प्रहार चांगले करतोय म्हणजे साई. आणि या चेंडूत एक सिंगल धाव घेतली जाणार आहे.
बघ बघ, आधी बघ.
19 धावा धावफलकावरती आहेत. शेवटच्या 4 चेंडूंचा अजून देखील खेळ शेष आहे. आकाशनं चांगलं क्रिकेट खेळलं, स्ट्राईक रोटेट केली तिथे. पुन्हा एकदा स्ट्राईक रोटेट केली जाईल का? क्रॉस लाईन. धावसंख्या 20 या आकड्यावरती आणि आकाशने इशारा देखील केलाय. इथे पंचला दुहेरी धावा नाही आहेत आकाश, दुसरीकडे तुम्हाला दुहेरी धावा मिळतील. राऊंड the wicket गोलंदाजी ज्या वेळेला संजयला बघताय, ड्राईव्ह जाऊन खेळण्याचा प्रयत्न आणि त्याचबरोबर तुम्ही पाहताय चेंडूला मात्र चकवा दिलाय.
अरे तुमचं टीम कुठे जात आहे?
शेवटच्या 2 चेंडूचा खेळ शेष आहे. 21 धावा धावफलकावरती जोडल्या गेलेल्या आहेत. गोलंदाजीचा अटॅक देखील मोठ्या प्रमाणात आहे जय बजरंग गिम्हवणे संघाकडे. साईतेज निगडीचा बलाढ्य संघ अंतिम फेरीसाठी दाखल झाला. अमेय काय किफायत सोमेश्वरी स्ट्रोक मिळतील किती, कधीच धावा किती असतील? दुहेरी धावांचा स्ट्रोक. धावसंख्या 23 23 आणि शेवटचा तुम्ही पाहताय तर एक चेंडू शिल्लक आहे. साईला तुम्ही बघताय आणि इथे 4 मिळतील. धावसंख्या 27. रोख रक्कम 11,000 रुपये आणि ही अशी सुंदर अशी ट्रॉफी तुमच्या समोर आहे. 28चा पाठलाग करणारा संघ ज्या वेळेला बॅटिंग करेल त्यावेळेला काय रणनीती आणि हृदय घातक गोलंदाज. ओहो, पहिल्या चेंडूवरती 4 किती मिळाल्यात पंच किती घेऊयात आपण?
बॅटिंग आहे बॅटिंग.
2 धावा असतील. अमेयच्या बॅटमधून क्लास फलंदाजीचा स्ट्रोक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. येणारा पुढचा चेंडू आणि त्याचबरोबर तुम्ही बघताय इथे फुल टॉस आहे, चेंडू डीप झालाय. याच कारणास्तव पंचांनी एकदा फेअर डिसिजन मी तरी म्हणे, कारण का चेंडू डीप झालाय तिथे. आणि येस, ऍब्सोल्युटली राईट. अगदी 6 धावा धावफलकावरती जोडल्या गेलेल्या आहेत. तिथे पहिल्यावरती 2, दुसऱ्या चेंडूवरती 4.
मस्त अमय मस्त.
28 होतील, परंतु संघर्ष मोठा आहे. शॉर्ट ऑफ लेंथची डिलिव्हरी आहे. शॉर्ट ऑफ लेंथची डिलिव्हरी, चेंडू सिंगल करिता ट्रॅव्हल झाला. अमेय मात्र हार मानणारा खेळाडू नाहीच आहे. संपूर्ण स्पर्धेमध्ये प्रभावित करणारी कामगिरी तुम्हाला बघायला मिळते. पुढचा चेंडू तुम्ही पाहताय.
तुम्ही पाहायला गेलं तर यस पंचांनी सांगितलंय तर नो बॉल आहे.
मॅच बॉल घे. थांब पदे थांब. ए पदे थांब, मॅच बॉल घे. मॅच बॉल घे.
एक सिंगल असेल या ठिकाणी, हे नोचा सिंगल असेल. ओव्हर the wicket तुम्ही पाहताय तर क्लास गोलंदाजी म्हणावी लागेल. थांबवलं आता मात्र अनिरुद्ध चांगल्या रंगामध्ये चांगल्या रूपामध्ये पाहायला मिळतोय. डॉट बॉल आला, डॉट बॉल आला. धावसंख्या स्थिरावलेली 8 वरती. जरा पुढचा चेंडू, चेंडूला सन्मान दिला, एक सिंगल घेतली जाते. वा बाई वा, चेंडूला अगदी वेगवेगळ्या व्हेरिएशन पूर्ण गोलंदाजी. धावसंख्या 9 वरती. येणारा शेवटचा एक चेंडू शिल्लक असेल जिथे अनिरुद्ध संघर्ष करतोय. आणि यस बॅटच बाद होईल, कारण का यशवंतचा वेध घेतला, बॅटच बाद आहे. धावसंख्या 9 वरती आणि षटक देखील संपलाय. ओव्हर the wicket संदेश साळवी बलाढ्य असा गोलंदाज. क्रॉस एक सिंगल आपल्याला बघायला मिळते. पहिल्या चेंडूवरती एक सिंगल, दुसरा चेंडू येईल ज्या वेळेला संकट आणेल का खेळाडू. वा वा बाई वा, रोशनच्या माध्यमातून काय क्षेत्ररक्षण केलं गेलंय. चांगलं क्षेत्ररक्षण तुम्ही पाहताय. जय बजरंग गिम्हवणे या संघाचा खेळाडू. शॉर्ट ऑफ लेंथची डिलिव्हरी आहे. अगदी चेंडू पडल्यानंतर खालच्या बाजूला येतोय, डीप होतोय चेंडू. थोडीशी फ्लाईट तर आहे, परंतु चेंडू ज्या वेळेला येतोय तेव्हा रिलीज होतोय. डीप होता आणि इथे तुम्ही पाहताय एक संभवते किती असतील, दुहेरी धावा आहेत का? ओके, दुहेरी धावा घ्याव्या लागतील खात्यामध्ये. धावसंख्या 15 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. येणारा पुढचा चेंडू क्षमा असावी या ठिकाणी स्कोरर मॅन यांच्याकडे थोडीशी चूक. धावसंख्या 13. विकेट बॅक टू the pavilion, विकेटचं पतन. धावसंख्या तुम्ही पाहताय तर एक चेंडूचा खेळ शेष आहे. धावसंख्या 13. जिंकण्यासाठी अजून देखील 15 धावांची आवश्यकता आहे. 7 चेंडू आणि 15ची गरज आहे. एक चांगला चेंडू संजय पुन्हा एकदा ऑन स्ट्राईक होती. संजयला आता मात्र या मॅच मध्ये खेळावंच लागेल. या बरोबरचा सामना आहे, हाय व्होल्टेज ड्रामा. षटक क्रमांक 2चा खेळ संपेल. धावसंख्या 13, जिंकण्यासाठी 6 मध्ये 15. फिरकीचा जादूगर. 6 चेंडू 15 धावांची गरज. सनील फिरकीचा जादूगार हा गोलंदाज आहे. या आकडेवरती चेंडूला ठोकलं बाहेर. प्रशांत तिथे देखील जमा आहेत. 5 मध्ये 15च्या युद्ध तर झालंय, परंतु या ठिकाणी तुम्हाला संघर्ष करावा लागेल प्रत्येक युद्धामध्ये. पुन्हा एकदा डॉट बॉल येतोय. डॉट बॉल 4 चेंडू आणि त्याचबरोबर तुम्ही बघताय चांगला थ्रो बघायला मिळाला, परंतु यष्टीरक्षकांच्या माध्यमातून आता निसटतोय. धावसंख्या 14. तर जिंकण्यासाठी अजून देखील 3 चेंडूंवरती 14 धावांची आवश्यकता आहे. 3 चेंडू आणि 14 धावांची आवश्यकता. What a swing है ना संजना, ये गेंदबाज तो फिरकी का जादूगर है. आणि नक्कीच त्या ठिकाणी काय गोलंदाजी केली. एक ऍक्शन मध्ये 2 स्विंग त्याच्याकडनं पुन्हा एकदा जास्त आहे. आणि याला का फिरकीचं जादूगर म्हटलं जातं ना, हे तुम्ही पाहताय. चेंडू समजत नाहीये तिथे. त्याला मॅट्रेस आहे का नेमकं? ओव्हर the wicket तुम्ही पाहताय तर.